नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे समीरला घेऊन जायला पोलीस आलेत. ते म्हणतायत तुमच्या विरुद्ध नगरसेवक तळेकरांनी तक्रार केली आणि तुम्ही तुम्हाला आम्ही घेऊन जातोय वगैरे असं. आणि हे सगळं ऐकून ना तिथे सगळ्यांना बसलेल्या उभ्या असलेला धक्का बसतो. ते म्हणतात तुम्हाला आमच्यासोबत चौकशीसाठी यावं लागेल. आणि आता स्वीटी पण अशी एकदम शॉक होऊन बघते. आता सीमाला पण डबल शॉक बसलाय. सीमा म्हणते लगेच नाही नाही तुम्ही समीरला घेऊन नाही जाऊ शकत, ऑर्डरच्या वेळी तो इथे नव्हताच असं सीमा सांगते. तर पोलीस इन्स्पेक्टर तिच्याकडे बघायला लागतात आणि सगळेच जण बघायला लागतात. तर स्वीटी बोलायला चालू करते, हो साहेब सीमावहिनी बरोबर बोलतायत असं म्हणत आता स्वीटी खरं काय ते सांगते बघा. आणि त्यामुळे सीमाला आनंदच होतोय. स्वीटी म्हणते इथे समीर दादांचं काहीच चुकलेलं नाहीये, जे काही झालंय ते माझ्यामुळे झालंय असं स्वीटी इथे कबूल करून सांगते बरं का. आणि सगळे आता स्वीटीकडे बघतायत. स्वीटी पुढे म्हणते की त्यामुळे तुम्ही अटक करा, तुम्ही मला घेऊन जावा असं स्वीटीने सांगितलंय. तर आई आता तिच्याजवळ जात म्हणतात स्वीटी अगं काय बोलतेस तू. आणि आई पोलीस इन्स्पेक्टरकडे बघत म्हणतात हे बघा साहेब, ही कंपनी माझी आहे, त्यामुळे इथे जे काही घडेल ती याची जबाबदारी माझी आहे, तुम्ही मला अटक करा असं आता आई ओरडून सांगतायत बरं का. तर आत्याबाईंचा चेहरा बघा कसा झालाय प्रेक्षकांनो. आईंचं हे म्हणणं ऐकून आत्याबाई तोंड वाकडच करतात इकडे. तर समीर इकडे म्हणतो या कंपनीचा मालक मी पण आहे, तुम्ही मला अटक करायला आला होता तर तुम्ही मलाच अरेस्ट करा. तर आई, आई एकदम समीर असं म्हणतात. तर सीमा बघा कशी त्याच्याकडे बघते समीरकडे आणि स्वीटी पण अशा बघत राहिले. तर लगेच ना आई म्हणतात समीर तू ऑर्डरच्या वेळेला इथे नव्हतास, त्यामुळे ती तुझी जबाबदारी नाहीये समीर, तर ती ही सगळी जे काही झालं ती माझी जबाबदारी आहे. इन्स्पेक्टर साहेब तुम्ही मला अटक करा, तुम्ही मला घेऊन चला असं आता आई परत एकदा म्हणतात. आणि प्रेक्षकांनो सीमा हसतेच आहे हा सगळा प्रकार बघून. तर प्रेक्षकांनो बाबा आता विचार करतायत की नेमकं काय होणार. तर स्वीटी ओरडून म्हणते की नाही आई, वैसा भी वैसा देखते तर तुम म्हणजे तुम्ही सुद्धा इथे नव्हतात ना, तर या ऑर्डरची जब जिम्मेदारी सगळी माझ्यावरच होती असं म्हणत स्वीटी आता कबूल करते. तर प्रेक्षकांना आता ना पोलीस इन्स्पेक्टरना नेमकं कळत नाही की चाललंय काय. तर स्वीटी म्हणते की आणि माझं चुकलंय आणि तुम्ही मला अटक करा असं म्हणत ना स्वीटी पोलीस इन्स्पेक्टर समोर डायरेक्ट कबूल करते की माझी चूक झाली असं. तर सीमा इकडे ना कशी लगेच तोंडबिंड वाकडं करते. तर आता पोलीस इन्स्पेक्टर काय म्हणतात बघा. ते म्हणतात ठीक आहे तुम्ही आता मान्यच करताय की तू तुमची चूक आहे तर तुम्हाला तुम्हाला अटक करावी लागेल. आणि मग तिथल्याच कॉन्स्टेबल मॅडमना हाक मारतात आणि स्वीटीला अटक करायला सांगतात प्रेक्षकांनो. तर समीर इकडे म्हणतात हो साहेब ऐका ना, काहीतरी गैरसमज होतोय, असं करू नका हो साहेब असं म्हणत समीर सांगतो. तर इकडे आईंच्या डोळ्यांसमोरच ना असं इथे स्वीटीला हातात कड्या वगैरे घातल्या जातात बरं का, अटक कर-, केल्या जातात. आणि समीर सुद्धा असं बघतो. तर आता स्वीटीला बाहेर पोलीस घेऊन गेल्यानंतर सगळेच तिच्या पाठीमागे धावतात. तर इकडे सीमा बघा कशी हसते ते. आणि सीमा पण लगेच ना जरा बाहेर जाते, आत्याबाई सुद्धा बाहेर जातात. आई सीमा बघा कशी हसते, बाबांना मात्र टेन्शन आलं इकडे. सीमाच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा कसा चाललाय. तर इथे आईंचं चाललंय नुसतं, अहो तिला तुम्ही नका ना नेऊ मॅडम, ऐका ना माझं असं म्हणत ना आई मागे मागे धावतच गेल्यात अक्षरशः.
स्वीटी गाडीत बसते आणि मग आई स्वीटीला म्हणतात, स्वीटी बाळा, स्वीटी बाळा हका मारत असतात नुसते आई. आणि अहो साहेब ऐका ना, ऐका ना असं करत असतात. शमिका पण अशी एकदम शॉक झाली बरं का आणि समीरला सुद्धा तेवढाच धक्का बसलाय जे काही झालं ते बघून. आत्याबाईंचं तोंड सुद्धा जरासं पडलेलं आहे. तर तेवढ्यात आई बोलतात, हे बघ स्वीटी, मी तुझी सासू नाहीये, तुझी आई आहे आणि एक गोष्ट लक्षात ठेव. आता आई काय सांगतायत बघा. आई म्हणतात, आई तिच्या मुलांना कधीच एकटं सोडत नाहीत, मी तुझ्या मागोमाग येते, तुला न्यायला येते, तू घाबरू नको स्वीटी असं म्हणत ना आई म्हणतात. तर सी बाबा तिकडनं आता घरात जातात परत. तर सीमा बघा कशी तिथे हसत उभी राहिली येते. तिला तर आनंद झाला. बाबांनी बघितलं की लगेच तोंड वाकडं करते, म्हणजे खूप दुःख झालंय असं दाखवते, पण मनात ना केवढा आनंद झालाय ते बघाच तुम्ही. आणि आता स्वतःला कशी खुशाई खुशीत मंगळसूत्र वगैरे हलवत पोलीस घेऊन गेले तिकडे बघते आणि हसतीये. तर प्रेक्षकांना इकडे आता समीरने ना मकरंदला फोन लावलाय. मकरंद अरे जरा लवकर घरी असं म्हणून सांगतोय समीर. तर मकरंद काय बोलतोय बघा, अरे आत्ता आलोय मी ऑफिसला, काय झालं? तर अरे पोलीस स्वीटीला घेऊन गेले. तर मकरंद म्हणतो काय, का पण काय झालंय काय? अरे काय झालं ना, त्या नगरसेवकाची ऑर्डर आपण घेतली होती ना, तर आपण केलेल्याचं जेवण होतं ना, त्याची त्या मुलीला ॲलर्जी झाली आणि त्यांनी पोलीस कंप्लेंट केली आहे. तर मकरंद म्हणतो अरे पण तिला का नेलं, तुला का नाही घेऊन गेले असं समीरला विचारतो. तर समीर म्हणतो अरे ही ऑर्डर घेतली होती ना तेव्हा मी नव्हतो या ऑर्डरसाठी ते आणि तिने कबूल केलं रे. तर लगेच मकरंद म्हणतो शाबास, एक नंबरची मूर्खबाई आहे ही स्वीटी, पण हे सगळं तू मला का सांगतोयस? तर समीर विचारतो मला का सांगतोयस म्हणजे? मकरंद घरी येतो, तिला सोडून आणायला घरी म्हणजे सोडून घरी आणावं लागेल ना आपल्याला असं समीर सांगत असतो. तर मकरंद म्हणतो एक एक मिनिट, मी काय येऊ असं विचारतोय बरं का, तुमच्या बोरथळ केटरिंग कंपनीचं प्रकरण आहे ना, तर ते तुम्ही सॉल्व्ह करा. तर अरे तू नवरा आहेस का, तू नवरा आहेस तू तिचा विसरलायस का? तर मकरंद म्हणतो नाही नाही मी काही विसरलं नाहीये, ती विसरले, मी हजार वेळा तिला सांगितलं होतं की या असल्या भानगडीत पडू नकोस, पण कसलं काय, तिला मोठी हौस आहे ना तुमच्यासोबत बिझनेस करायची, घे आता भोग असं म्हणत मकरंद ओरडतो. तर समीर विचारतो अरे हे सगळं बोलायची ही वेळ आहे का? तर मकरंद म्हणतो आता हे सगळं बोलायची वेळ नाहीच आहे, मी फोन ठेवतोय पण मी तिकडे येणार नाही असं सांगतो बरं का. आणि तुम्हाला ते जे काही करायचंय ते करा, इथे काम खूप पेंडिंग आहेत, तुम्ही तिकडे जा, तिला सोडवून आणा, तसंही असल्या कामांमध्ये तू हुशार आहेसच नाही का असं म्हणत टोमणा मारतो बरं का. तर समीर इकडनं म्हणत असतो मकरंद ऐक माझं, तोपर्यंत मकरंदने तिकडनं फोन ठेवून दिलाय बरं का. आता प्रेक्षकांनो आई धावत येत आहेत, समीर समीर चल आपल्याला जायला हवं पोलीस स्टेशनला, तिला सोडवून आणायला हवं, तू मकरंदला फोन केलास का? तर समीर म्हणतो हो मी फोन केला होता, जस्ट केला होता. तर आई म्हणतात त्याला पोलीस स्टेशनला डायरेक्ट यायला सांगितलंस की कसं? तर समीर लगेच म्हणतो हो हो तो म्हणालाय मी येतो येतो असं म्हणून. तर आई म्हणतात आता हे बघ काय करूया, मी आता बघते घरात किती पैसे आहेत ते, कारण आपल्याला घरात तिकडे पैसे द्यावे लागतील. तर समीर पण म्हणतो मी पण बघतो किती पैसे लागेल ते आणि जातो मी पण असं म्हणत ना प्रेक्षकांना समीरने आता अजून सांगितलं नाही की मकरंदने यायला नकार दिलाय वगैरे. तर प्रेक्षकांना आता बघा समीर रूममध्ये गेल्यानंतर सीमा नावाची बाई जी आहे बसलेली तिथे, ती काय बोलते किंवा काय काय बोलणार आहे ते.
तर इथे ना सीमा म्हणते, समीर मी तुला सांगितलं होतं ना की घरी येऊ नकोस, तरी तू का आलास असं विचारते समीरला. अरे माझं ऐकलं असतंस तरी काय तुझं नाक खाली गेलं असतं का? तर समीर म्हणतो तू काय बोलतेस तुला कळतंय का? या घरातला मोठा मुलगा आहे मी, माझं या घराशी काही देणं घेणं नाहीये का? तिला पोलीस घेऊन गेलेत, अशा वेळी मी काय गप्प बसायचं? या घरातली माणसं माझी आहे, घर माणसं आहे, विषय संपला. तर सीमा लगेच म्हणते हो ना, मग काय तू या घराचा मक्ता एकट्याने घेतलायस का? इथे तिचा नवरा सुद्धा यायला तयार नाही आणि तू का जातोयस? इथे तुम्हा किल्लेदारांच्या घरामध्ये बायका मुलांची काहीच किंमत नसते का रे? इ- तिकडे तिचा नवरा म्हणजे मकरंद ऐकायला तयार नाही आणि इथे तू माझं ऐकायला तयार नाहीयेस. तर मकरंद कसा वागतोय यावरून माझं वागणं ठरत नाही असं समीर सांगतोय. म्हणतो मला जे योग्य वाटतं ते मी करतो. तर सीमा म्हणते तुला माझं वागणं किंवा बोलणं अ, ऐकणं हे सगळं कधीच योग्य वाटत नाही. तर समीर म्हणतो कारण तू कधीच योग्य बोलतच नाहीस. तर सीमा म्हणते मी योग्यच बोलते, तू पोलीस स्टेशनला जाऊ नये असं मला वाटतं. तर समीर म्हणतो ऐक ना, मला तिथे जावं लागेल, मी आईंना तिथे एकटींना नाही पाठवू शकत. तर काय होत नाही त्या एकट्या गेल्या तर असं सीमा म्हणते बरं का, आणि तुला एवढीच काळजी वाटते तर तू तुझ्या धाकट्या भावाला सांग त्यांच्याबरोबर जायला. आणि ऐक, त्याच्या बायकोला अरेस्ट केले, मला नाही अरेस्ट केली, कळलं ना? तर समीर म्हणतो अरे आता मकरंद नाही जाते, त्याला मी काय करू? त्या स्वीटीला पोलिसांच्या ताब्यात किंवा पोलिसांच्या तसंच राहू द्यायचंय काय तिथे? तर सीमा म्हणते ते काय मला माहिती नाही, पण कंपनीचा मालक म्हणून जर का पोलिसांनी तुला धरलं किंवा त्या नगरसेवकांनी तुला त्याच्यात अडकवलं तर माझं आणि सानूचं काय होईल समीर, याचा कधी विचार केलायस का तू? तर तुला जरा समीर असं बोलायचा प्रयत्न करतो, पोलिसांनी स्वीटीला धरून नेलंय की नाही, तिने कबूल केलंय ना सगळं, तर मला का आता पोलीस धरतील? तर सीमा म्हणते कबूल केलंय ना तिने, मग बसू देत तिला तिथे जेलमध्ये. लायकी नसताना उगाचच दुसऱ्यांच्या कामात लुडबुड करायची. त्या नगरसेवकाच्या मुलीचं जर काही बरं वाईट झालं ना तर तो आपल्या कोणाला सोडणार नाही, तिच्यामुळे अख्ख्या आपल्या अख्ख्या घराला त्रास. तर सीमा म्हणत समीर म्हणत असतो काय या सगळ्या आपण नंतर चर्चा करू, तर आता तिला सोडवून आणणं महत्वाचं आहे. तर सीमा म्हणते तिला कसं सोडवायचं ना ते हे आई बघतील, तू तिथे जायचं नाहीस म्हणजे नाहीस. आणि आता आई आल्यात बरं का तेवढ्यात. समीर ओरडत असतो की आता या विषयावर चर्चा नको, तोपर्यंत आता आई आपलं तत्वज्ञान काय पाजळतायत बघा. आई लगेच म्हणतात बरं का प्रेक्षकांनो इकडे, समीर बरोबर आहे तिचं म्हणणं. मग सीमा बघा कशी असते. आई पुढे म्हणतात मी ना यांना घेऊन जाते पोलीस स्टेशनला. तर समीर म्हणतो आई पोलीस ऐकणार आहेत का तुमचं, मला येऊ देत आई, कसं म्हणत समीर म्हणतो. तर आई म्हणतात अरे वेड्या, सिनियर सिटीजन म्हणून उलट जरा समजुतीनेच घेतील आम्हाला ते. आणि मग सीमा बघा कशी असते. आई पुढे म्हणतात आणि तू काळजी नको करूस, मला काही लागलं ना तर तुला मी नक्की बोलवेन असं म्हणत आता आई निघून गेल्यात. तर इथे ना नारडाबाई आणि अ, ते घमंडे या दोघांचं काहीतरी चाललंय. दुर्गादेवी कुणाशी तरी फोनवर बोलतायत आणि मध्येच घमंडेंना पण कसले तरी इशारे करतायत त्या. काय तुम्ही पण साहेब, कशासाठी तुम्ही असं करताय? अहो दरवर्षी नाही आम्ही देणगी देतोच ना गणेशोत्सव म्हणजे डोनेशन देतोच ना तुमच्या गणेशोत्सवाला. तर हो हो कमाल कमाल, अक्षरशः कमाल, खूप सुंदर सजावट झाली आहे तुमच्या मंडपाची आणि असं सगळं बोलताय. तर हळूच घमंडेंना काय असं विचारतायत, तर मकरंद तिथे आलाय असं म्हणून ना अ, घमंडे सांगतो. तर दुर्गादेवी म्हणत असतात तिकडे तुम्ही काळजीच करू नका मिस्टर साठे, आणि मकरंदला थांबायला सांगताय तिकडे दुर्गादेवी हळूच. तो आमचा जो सिमेंटचा डीलर आहे ना तो खूप जुना आहे, मी त्याला कल्पना दिली आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुमचं काम झालं म्हणून समजा, असं काहीतरी बोलत असतात बरं का इकडे दुर्गादेवी. आता फोनवरचं बोलणं झालं तर मकरंद गुड आफ्टरनून मॅम, तर लगेच गुड आफ्टरनून बच्चा असं दुर्गादेवी ते म्हणतात आणि म्हणतात हम्म कसा आहेस वगैरे असं विचारतात बरं का. आणि म्हणतात काय काम आहे, तर मकरंद जरा म्हणतो काही नाही, म्हणजे घरी जरा प्रॉब्लेम झालाय माझ्या, मला जरा घरी जावं लागेल असं आता अ, मकरंद सांगतो. तर दुर्गादेवी आणि घमंडे एकमेकांकडे बघतात आणि दुर्गादेवी विचारतात प्रॉब्लेम जरूर जा, पण अ, पण काय प्रॉब्लेम झालाय? नाही म्हणजे म्हणजे मला सांगण्यासारखं असेल तर तू बोलू शकतोस, नाहीतर अदरवाईज नाही बोललास तरी चालेल. तर ओ मॅडम म्हणजे नाही म्हणजे तसं मकरंद बघा कसं म्हणतो, माझ्या बायकोला अटक झाली असं सांगतो बरं का इकडे मकरंद लगेच. दुर्गादेवी का म्हणतात लगेच व्हॉट, तुझ्या बायकोला अटक झाली आणि पण व्हाय, कशासाठी? जरा इंग्लिश फाडतात बरं का, असू दे. तर मकरंद म्हणतो पण तेच तेच मला कळ मलाही कळत नाहीये, तेच मला पाहायला जायचंय असं म्हणून मकरंद सांगतो. तर दुर्गादेवी म्हणतात ओके पण म्हणजे मकरंद अरे अरे काय हे तुझ्यासाठी हे चांगलं नाहीये. तर मकरंद विचारतो म्हणजे? तर दुर्गादेवी काय डाव करतात बघा, अरे बघ ना म्हणजे काय सांगू तुला मी, मी काय काय प्लॅन योजले होते तुला घेऊन, काय काय नियोजन केलं होतं, पण असं म्हणत दुर्गादेवी जरा गप्प बसतात. तर दु- दुर्गादेवींना लगेच मकरंद विचारतो पण काय मॅम? तर लगेच द- ब- त्याचं काय आहे ना बाईच्या, मी हा म्हणजे तुझा प्रोबेशन पिरियड संपत आलाय, तेव्हा मी विचार करत होते की तुला मिडल ईस्ट डिव्हिजनचं हेड बनवावं. आणि परत घमंडे यांना म्हणतात काय घमंडे तुम्हाला मी बोलले होते ना हे सगळं. आता बघा प्रेक्षकांनो दुर्गादेवी कसा डाव करतात ते. लगेच घमंडे हो हो मॅडम बोलल्या होत्या. आता दुर्गादेवी ते म्हणतात पण मकरंद बच्चा आता कसं म्हणजे मी तुझ्या जे बायकोला अटक झाली आहे ना. आता बघा प्रेक्षकांनो दुर्गादेवी कशा बोलतायत ते. ते आता तिच्याबद्दल म्हणजे एक क्रिमिनल रेकॉर्ड तयार झालंय तुझ्या बायकोबद्दल, एकदा फॅमिली क्रिमिनल, ओ ओ ओ ओ आता कसं करायचं तू सांग मला, असं लगेच दुर्गादेवी म्हणतात. तर मकरंद तसाच उभा राहिला बरं का तिथे. आणि आता प्रेक्षकांना आता ते इन्स्पेक्टर साहेब आलेत बरं का आणि नुसता वैताग आला या ढेकरने वगैरे असं म्हणतात. रात्रीची जागरण, सकाळी पण काम करा, अ, प- एक काम करा म्हणजे माझ्यासाठी म्हणजे चा-, अ, सोडा घेऊन या असं म्हणत त्या हवालदाराला सांगतात आणि मग बोला ताई असं म्हणत स्वीटीला ब-, बोलायला सांगतात. तर स्वीटी म्हणते अ, ते तर त्याच्यानंतर ते हवालदार म्हणतात त्या, त्या तळेकर साहेबांच्या कंप्लेंटवरनं आणलंय ना तुम्हाला इकडे असं म्हणतात. काय ताई कशाला तुम्ही केलं हे सगळं? तर स्वीटी म्हणते अहो सर पण मी खरंच सांगतेय, मी काहीच केलेलं नाहीये, म्हणजे मुद्दामून काहीच केलेलं नाहीये. तर ते म्हणतात मुद्दाम नाही आणि अजाणतेपण नाही, आपल्याला झेपत नसताना कशाला करायचं हे सगळं असं आता विचारतायत बरं का. वडापाव बनवून रस्त्यावर विकणं वेगळं आणि डायरेक्ट नगरसेवकाच्या घरचं जेवण. अहो केली ना कंप्लेंट ताई त्यांनी, आता त्यांच्या मुलीला काही झालं तर तुम्हाला जेलची हवा खावी लागेल. आणि प्रेक्षकांना स्वीटी नाही ते असं म्हणत ना स्वीटी बोलत असते तोपर्यंत स्वीटी असं म्हणत आई आणि बाबा दोघं जण धावत धावत आलेत. नमस्कार स-, इन्स्पेक्टर साहेब असं आई म्हणतात. तोपर्यंत अहो शुभा मॅडम तुम्ही इथे बसा ना बसा असं म्हणत आता शुभा मॅडम झालेत बरं का.
आणि आता त्यामुळे त्यांना बसायला सांगितलं. शमिका पण धावत धावत आले. तर आई इकडे आई म्हणतात सॉरी साहेब मी ओळखलं नाही तुम्हाला. तर अहो मॅडम मी नंदन, नंदन काळे असं आता आई तो म्हणजे ते इन्स्पेक्टर साहेब स्वतःची ओळख सांगतायत. तर आणि ते पुढे म्हणतात तुम्ही आम्हाला मराठी शिकवायचात आठवलं ना? तर बाबा पण इथे विचार करतात बरं का, हे काय नेमकं प्रकरण आहे. तर आई पण नंदन काळे आणि नाव वाचतात आणि मग आठवल्यासारखं म्हणतात आणि नववी ब. तर ते इन्स्पेक्टर साहेब म्हणतात हो हो. तर आई म्हणतात अरे बापरे केवढा बदललायस तू आणि मी खरंच ओळखलं नाही तुला. आणि आता शमिका पण बघा कशी बघते ना आईकडे बघून. आई पुढे म्हणतात लहान होतास तेव्हा कसा होतास रे तू, अरे एक दिवस कधी गृहपाठ केला नाहीस मग मला तुला शिक्षा करावी लागायची. आणि प्रेक्षकांना बाबा आईना थांब म्हणून खुणा करतायत पण आई काय थांबत नाहीयेत. पण पण मॅडम इथे बोलू नका असं लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात माझी जरा इज्जत असं म्हणत ना तेवढ्या त्यांना ढेकर येते बरं काय ऍसिडिटीने. तर आई पण लगेच हसतात आणि हो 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 बरोबर आहे, पण इथे तुला असं सिनियर इन्स्पेक्टर झालायस ते बघून ना तर फार आनंद होतोय रे मला, खूप बरं वाटलं असं आई लगेच म्हणतात. आणि मग प्रेक्षकांनो thank you Shubha madam असं तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात पण मॅडम तुम्ही आज इथे कशा काय? तर आता आई बघा स्वीटीकडे बघतात आणि इन्स्पेक्टर साहेबांकडे बघतात आणि मग म्हणतात अरे ही ना स्वीटी ही माझी सून आहे असं सांगतात. आता आई तर स्वीटी सुद्धा आईंकडे अशी बघते. तर लगेच त्याच्यानंतर खूप गंभीर आहे मॅटर हे मॅडम असं ते इन्स्पेक्टर म्हणजेच नंदन काळे सांगतात आणि म्हणतात अहो त्या तळेकर साहेबांची कंप्लेंट आली आहे, त्यांच्या मुलीला काही झालं तर असं म्हणत ना इन्स्पेक्टर बोलत असतात. तोपर्यंत त्यांना ढेकर येते बरं का. आता त्यांच्यासाठी सोडा आणलाय, तोपर्यंत साहेब सोडा घ्या असं म्हणत ते हवालदारांनी सोडा आणलाय. तर आई विचारतात काय झालं नंदन, तुला काही बरं वाटत नाहीये का? तर इन्स्पेक्टर सांगतात हो मॅडम गेले पंधरा दिवस मी नाईट ड्युटी करतोय आणि मग म्हणतात रात्री दहा ते सकाळी दहा वाजेपर्यंत आणि कधी सुद्धा जायला मिळत नाही हो, गेलो तर चार पाच तासासाठी जातो, त्यामुळे ना ऍसिडिटी झाली असं म्हणत ते ढेकर देतात असं ते, त्यामुळे ती ऍसिडिटी झाली असावी आणि सगळ्यांना जरा केविलवाणा चेहरा करतात. तोपर्यंत आई काय म्हणतात अशा वेळेला काय करायचं माहितीये का, आलं तुळशीची पानं घालून असं छान असा काढा तयार करायचा, छान असा मुक उत-, उकळायचा, लगेच दोन मिनिटात तुझी ऍसिडिटी जाईल बघ. तर बाबांना हळूच शुभा म्हणून खुणावतात बरं का आई की जरा बोलू नको. तर ते म्हणतात अहो ते तर मी घेईनच घरी गेल्यानंतर, पण इथे कोण आणणार आहे आमच्यासाठी काढा असं विचारतात इन्स्पेक्टर साहेब. तोपर्यंत आई म्हणतात अरे मी करून देईन की, इथे कुठे चहाची टपरी आहे का जवळपास? बाबा खुणावत असतात आईला थांब थांब म्हणून. तोपर्यंत हवालदार म्हणतात हो मॅडम बाहेर आहे ना चहाची टपरी. तर आई म्हणतात मग झालंच काम, मी करून आणते तुझ्यासाठी काढा, अहो या असं म्हणत ना प्रेक्षकांनो आई चक्क बाबांना घेऊन घेऊन जातात. तर अ, इन्स्पेक्टर साहेब हवालदारांना पण पाठवतात. तर ताई तुम्ही तिथे बसा असं म्हणत ना शमिकाला आणि स्वीटीला बसायला सांगतात. प्रेक्षकांनो आईंचा हा जो काही विचार आहे तो तुम्हाला पटतोय का नाही पटतोय ते बघा, पण प्रेक्षकांनो मला तरी पटलाय. तर इकडे मकरंद आधी म्हणतोय नाही नाही मॅम तसं काही नाही खरंच, तिला फक्त चौकशीसाठी बोलवलंय तिकडे, that's it असं म्हणून मकरंद पुढे बोलायला चालू करतो आता दुर्गादेवींशी. मकरंद पुढे सांगतो की ते काय ना त्यांच्या कंपनीच्या ऑर्डरमध्ये काहीतरी घोळ झालाय म्हणून तिला बोलवलंय, बाकी काही नाही. तर अरे पण ती ऑर्डर कुणाची होती मकरंद असं अ, दुर्गादेवी विचारतात. आणि मग म्हणतात हा तू ते तळेकर नगरसेवक काहीतरी त्यांची काहीतरी ऑर्डर मिळाली असं काहीतरी बोलत होतास तीच काही असं विचारतात बरं का दुर्गादेवी लगेच. तर मकरंद म्हणलं हो असं म्हणतो. तर दुर्गादेवी विचारतात अरे मग तिथं काय झाला प्रॉब्लेम?
तर मकरंद सांगतो त्या जेवणामुळे त्यांच्या मुलीला काहीतरी ॲलर्जी झाली असं म्हणे. तर दुर्गादेवी म्हणतात अरे कमाल आहे, आता त्यांच्या मुलीच्या जीवाला काहीतरी बरं वाईट झालं, no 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 no, आणि तू त्या म्हणजे म्हणजे तुला पण त्यांनी बोलवलं तर. तर समीर लगेच घमंडे म्हणतात नको मॅडम, तळेकर फार ना असा इन्फ्लुएन्शियल माणूस आहे आणि उगीचच त्यांची आपल्याबरोबरचे संबंध बिघडतील हो, असं म्हणत लगेच ना घमंडे पण बोलायला चालू करतात. तर दुर्गादेवी म्हणतात मिस्टर घमंडे, हे तुम्हाला असं खरंच वा असं वाटतं का? तर घमंडे म्हणतो हो मॅडम, म्हणजे काय आहे ना, कसं आहे की गुन्हेगार बायकोच्या नवऱ्याला की ते पाठवायचं म्हणजे थोडी रिस्कच आहे ना आपल्यासाठी, असं लगेच घमंडे पण बोलायला चालू करतात बरं का. असं मला वाटतं असं म्हणतात तिकडे. तर मकरंद बघा कसा आ करून उभा आहे एकदम असा. तर दुर्गादेवी म्हणतात तू ऐकलंस ना बच्चा? तर मॅडम पण माझ्या बायकोने काहीही गुन्हा केलेलाच नाही असं मकरंद सांगतो. तर दुर्गादेवी म्हणतात ओहो, आता ती मुलगी मेल्यानंतरच तुम्ही गुन्हा केलात असं एक्सेप्ट करणार आहात का मकरंद, असं लगेच विचारतात. कमाल आहे तू पण असं म्हणतात बरं का इकडे दुर्गादेवी. आणि म्हणतात आणि त्यांनी केवढ्या विश्वासानं तुम्हाला ती ऑर्डर दिली आणि तुम्ही चक्क त्यांचा विश्वासघात केला तसं बोलतात. तर मकरंद म्हणतो नाही नाही मॅम, मी नाही आहे त्यात असं सांगतो मकरंद. तर दुर्गादेवी म्हणतात अरे नाही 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 बच्चा, तू त्यातला नाहीच आहेस रे, तू या सगळ्यांच्या पेक्षा वेगळा आहे, मला माहिती आहे रे. पण ओके जाऊ दे, पण ते नंतर बघूया, पण एक काम कर, तू आधी पटकन निघ इथनं, कारण तुझं तिथं असणं आता खूप गरजेचं आहे असं सगळं दुर्गादेवी म्हणतात. आणि जा निघ असं सांगतात बरं का मकरंदला. तर मकरंद या असं म्हणत निघत असतो. तर प्रेक्षकांना दुर्गादेवीने एवढं सगळं बोलून सोडलेलं आहे मकरंदला. तर दुर्गादेवी मकरंद गेल्यानंतर येस असं म्हणून जोरात ओरडतायत. आता ह्यांना नेमकं काय करायचंय बघूया. काहीतरी आता त्या तळेकरला जोडीला घेऊन काहीतरी म्हणजे गोंधळ घालतील असं वाटतंय. तर इकडे ना सीमा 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 असं म्हणत आत्याबाई आल्यात बरं का आणि म्हणतात अगं प्रकरण चिघळत चाललंय, अगं स्वीटीला पोलिसांनी पकडून नेलं ना. तर सीमा म्हणते मग चांगलंय की आपल्याला शहाणपणा शिकवत होती ना ती. तर प्रेक्षकांनो आता येईल बरोबर वटणीवर, अगं ते बरोबर आहे ग, म्हणजे पण कोणाला कळणार नाही ना की त्यामागे आपला हात होता म्हणून. तर प्रेक्षकांनो सीमा लगेच म्हणते आत्या का घाबर घाबरताय तुम्ही इतक्या? तर आत्या म्हणतात घाबरू नको तर काय करू असं ओरडत असतात. अगं तो नगरसेवक आहे, तो नगरसेवक आगळा वेगळा असा, तो अकरा विकराळ त्याच्याबरोबर त्या म्हणजे गुंड दोन गुंड पण असतात. त्यांना जर का समजलं की आपण जेवणामध्ये दाण्याचं कूट टाकलं तर? तो सीमा म्हणते कसं समजणार आहे त्यांना आत्या? अहो त्यांनाच काय कोणालाच काही नाही समजणार. स्वीटीने कबूल केले ना पोलिसांसमोर की तिने चुकून दाण्याचं कूट त्या जेवणात घातलं होतं म्हणून. तर लगेच आत्याबाई म्हणतात खूप वाईट वाटलं ग मला. तर लगेच सीमा म्हणतात आ? तर लगेच आत्याबाई पुढे म्हणतात नाही नाही म्हणजे ती जरा वाईट वागलीच का आपल्याशी, पण लगेच आत्याबाई गप्प बसतात आणि म्हणतात आणि विचारतात सीमाला, सीमा किती दिवस तिला आत ठेवणार गं? तर सीमा लगेच म्हणते जास्त दिवस आत नाही ठेवणार तिला, येईल ती लगेच सुटून. आणि प्रेक्षकांनो इकडे सीमा लगेच म्हणते पण पोलिसांनी तिची वरात काढली ना, बस मला एवढंच हवं होतं असं म्हणत सीमा खुश होऊन सांगते. आत्याबाई परत म्हणतात ते ठीक आहे गं, पण त्या नगरसेवकांनी तपास सुरू केला ना तर मी अडकेन ना. तर आत्या कसं तुम्ही अडकाल, तुम्हीच काय कोण कसं अडकेल असं सीमा विचारते आणि म्हणते स्वीटीने ऑलरेडी कबूल केलेलं आहे ना की तिने जाण्याचं कूट टाकलं होतं म्हणून. आत्या प्लीज तुम्ही ना अजिबात घाबरू नका, नका टेन्शन घेऊ या सगळ्या गोष्टीचं. तर सीमा अगं असं काही झालं तर कायम साथ देशील ना गं मला? तर सीमा लगेच म्हणते आत्या ऑफकोर्स तुम्ही टेन्शन घेऊ नका असं सांगते बरं का. आणि म्हणते उलट ना मला तिकडची बातमी ऐकायची असं म्हणते. आत्तापर्यंत पोलिसांनी स्वीटीची चांगलीच वाट लावली असेल हो ना असं म्हणत ना दोघ सीमा हसते बघा आत्याबाईंकडे बघून आणि सीमाला केवढा आनंद झाला. पण पोलिसांनी स्वीटीची वाट लावली आहे का इकडे आईचं नवीनच काहीतरी चालू आहे ते कळेल आता, तुम्ही बघत राहा एपिसोड शेवटपर्यंत. तर प्रेक्षकांनो आई आता डायरेक्ट पोचल्यात चहाच्या टपरीवर आणि त्या आई धावत धावत येऊन त्या चहावाल्याला म्हणतात ए बाळा ए बाळा मला जरा ना तुझा दोन मिनिटासाठी स्टोव दे ना. आ, का काय? तर अरे त्या ते इन्स्पेक्टर साहेब आहेत ना तर त्यांच्यासाठी मला काढा बनवायचा आहे तुळशीचा, तर मला जरा तुझा स्टोव दे ना वापरायला. अरे ही चायची टपरी आहे, हे इथं तुळस वगैरे काय मिळत नाही. तर हे काय रे तू असं बोलतोस, एखाद्याला गरज असेल मदत करावी असेल तर मदत करावी रे ते बाळा. अरे त्यात इन्स्पेक्टर साहेब आहेत ना त्यांना बिचाऱ्यांना सारखे सारखे ढेकर येत आहेत, मी त्यांना पटकन तुळशीचा काढा बनवून देते, मग बघ त्यांना बरं वाटेल. तर ना प्रेक्षकांनो तो म्हणतो चहावाला उगीच कामाच्या वेळेला नको ते. तर आई ओरडतात ते कसा आहेस रे तू, ते पोलीस बघ आपल्यासाठी दोन दोन तीन तीन दिवस दिवस ड्युटीवरती जातात, मग नवरात्र असू दे, गणपती असू दे, दहीहंडी असू दे, त्यांच्या कुटुंबियांसोबत ते सण नाही साजरे करत, आपल्यासाठी ड्युटीवर असतात ते. आणि पोलिसांची म्हणजे कळतं मग आई म्हणतात मग त्यांच्या प्रती आपली पण काहीतरी ड्युटी आहे की नाही असं विचारतात. जरा दोन मिनिटं मला तुझा स्टोव दे, मी लगेच काढा बनवते. आणि हे म्हणणं आईचं मला पटतंय बरं का. तर ते तो म्हणत असतो आता नाही देईन मी नंतर मी काढा करून, आता कसा आहेस रे तू, त्यांना त्रास आता होतोय ना, मग आता त्यांना नको का औषध द्यायला असं त्या चहावाल्याला विचारतात बरं का आई ओरडून. आणि म्हणतात नंतर देऊन काय उपयोग आहे, दोन मिनिटाचा प्रश्न आहे, मी तुला सांगते हा असा काढा तुला म्हणजे जिन्नसांची लिस्ट करून देते, तुझ्याकडे ठेवलास ना तुझ्या या टपरीवरती तर ना कितीतरी लोकांना बरं वाटेल, तुझ्या चहा बरोबर लोक काढा प्यायला येतील बघ, चल हो बाजूला, जरा दे मला स्टोव. तर मी ते कोण आहे तुमचे मुलगा आहे का असा तो विचारतो लगेच. तर लगेच आई म्हणतात अरे का रे बाळा, कोणासाठी जर का आपल्याला काहीतरी चांगलं करायचं असेल तर तो तुमचा मुलगा नातेवाईक असाच असला पाहिजे का असं विचारतात बरं का आई आता. आणि प्रेक्षकांना मुलगा नाहीये तो माझा पण मुलासारखाच आहे असं म्हणतात इथे आई. आणि ते इन्स्पेक्टर हवालदार कसे हसतायत बघा, म्हणजे त्यांना अभिमान वाटतोय की कोणीतरी पोलिसांसाठी एवढं कर्तव्य करतंय आणि म्हणजे ह्या भावनेतून चहा वगैरे काढा वगैरे इथे आणून देतात. तर प्रेक्षकांना आता हा सगळा प्रकार झाला इथला. तर उद्याच्या भागामध्ये ना एक नवीन गोंधळ झालाय. दोन दोन बिलं का असं आई विचारतायत त्या वाण्याला. तर नंतर मग जास्तीचं शेंगदाणा कूट मागवलं ना तर ते त्याचं बिल जोडलंय बघून घ्या. तर जास्तीचं कूट कोणी मागवलं तर तुमच्या घरी नवीन आल्यात ना. तर प्रेक्षकांनो आता सगळा गोंधळ उघडकीस होणार असं वाटतंय उद्याच्या भागात. का आत्याबाई नवीनच काहीतरी डाव करतील असं वाटतंय. काय घडणार, आत्याबाईंचं नाव ह्या सगळ्या प्रकारात पुढे येणार का ते बघत राहूया. त्याच्यासाठी सबस्क्राईब करायला.